नमस्कार. माऊली गृहउद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून काम देतोय, हाताने वाती, समय वाती, फुलवाती किंवा वस्त्रमाळ बनवण्याचं, तर आता भरपूर महिला आपल्या गृहउद्योगात जॉईन झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता हे सगळा माल महिलांचा आलेला आहे. हा सगळा आता हा सगळा माल वेगवेगळ्या करणं सुरू आहे सध्या. आता हे जे पार्सल आज आलेले आहेत तर हे 5 ते 6 पार्सल मला आज आलेले आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणून आणि वेगवेगळ्या जिल्ह्यातून हे पार्सल आलेले आहेत. तर मी आज हे तुम्हाला दाखवते बघा. आता हे जे पार्सल आहे हे परभणी जिल्ह्यातलं पार्सल आहे, बघू शकता तुम्ही. या ताईंना आपण 1 किलो माल दिला होता. या ताईंनी हे असं दोन याच्यात पॅकिंग करून आपल्याला पाठवलेलं आहे आणि ताईंनी ह्या अशा पद्धतीत वस्त्रमाळा ह्या अशा बनवून पाठवलेल्या आहेत, आपल्याला पॅकिंग करून पाठवलेलं आहे. तर हे जे ताईंनी पॅकिंग करून पाठवले तर याचे आपण ताईंना 350 रुपये देणार आहोत. हे बघा, हे परभणीच्या ताईंनी केलेले आहे, हे बघू शकता तुम्ही किती सुंदर केलेले आहे ते. असं एक सारखं छान काम केलंय ताईंनी. हे परभणीचं पार्सल आहे. आता हे जे पार्सल आहे हे मलकापूर अकोला इथलं पार्सल आहे. तर ह्या ताईंनी ज्या महिलांना फुलवाती छान जमतात त्यांनी फुलवाती करून पाठवतात, ज्या महिलांना वस्त्रमाळ छान जमतात त्यांनी वस्त्रमाळ करून पाठवतात. तर ह्या ताईंनी आपल्याला ह्या फुलवाती त्यांना दोन्ही जमत होतं छान आणि ह्या समईवाती असं छान हे करून पाठवले ताईंनी असे. तर ह्या मलकापूरच्या ताई आहेत. ह्या ज्या ताई आहेत त्या ढवळी तासगाव सांगोला सांगली जिल्हा इथल्या ताई आहेत बघा. त्यांनी पण हे असं आपल्याला पॅकिंग करून पाठवले. यांचं तर हे जवळजवळ तिसरं ते चौथं पार्सल आहे. ताईंचं काम खरंच खूप छान आहे. हे असं वस्त्रमाळ वगैरे ताई त्या करतायत. तर याची आपण ताईंना आपण 350 रुपये पेमेंट देणार आहोत आणि त्यांचा डबल माल आहे आता पाठवणार आहोत त्याचा. हे जे पार्सल आहे ते पार्सल आहे काष्टी श्रीगोंदा अहिल्यानगर इथलं हे पार्सल आहे. ताईंनी हे वस्त्रमाळ तयार केलेले आहेत बघा. त्याच्यामध्ये हे असे वस्त्रमाळ ताईंनी तयार केलेले आहेत. त्याचबरोबर हे जे पार्सल आहे हे आसेगाव बाजार अकोट जिल्हा अकोला इथलं हे पार्सल आहे. ह्या ताईंनी हे असं वस्त्रमाळ तयार केलेले आहे. ताईंनी हे पॅकिंग करून नाही पाठवलेलं आपल्याला, त्यामुळे याचे आपण ताईंना 300 रुपये देणार आहोत. आणि हे जे पार्सल आहे हे पण सांगली जिल्ह्यातलं ढवळी येथील पार्सल आहे. तर याच्यात पण ताईंनी ह्या 1 किलोच्या वस्त्रमाळी आपल्याला तयार करून पाठवलेले आहेत बघा. ह्या ताईंचं पण तिसरं ते चौथं काम आहे आणि ताईंनी महिला पण जॉईन केलं आहे, त्याचं पण त्यांना बेनिफिट ताईंना आपल्या या मिळालेलं आहे बघा. कारण आपल्या ज्या गृहउद्योगात असं आहे की म्हणजे तुम्ही गृहउद्योग करा आणि इतर महिलांपर्यंत पण हा गृहउद्योग तुम्हाला नेऊन पोहोचवायचा आहे आणि ते जर तुमच्या थ्रू जर महिला जॉईन झाल्या तर त्याचंही बेनिफिट आम्ही तुम्हाला देणार आहोत. तर हे असं ताईंनी छान काम करून पाठवलं, पॅकिंग करून पाठवलं आहे. हा पूर्ण 1 किलोचा माल आहे. तर याचे ताईंना आपण 350 रुपये देणार आहोत. आता ज्या काही महिला काम करतात त्या काही काही अशा आपल्याला हे जे वाती समय वाती वगैरे असतात त्याचे असे बंडल बांधून पाठवतात. तर असं ज्या ज्या महिलांना घरी बसून असं काम करायचं आहे, आता या सगळ्या ज्या महिला आहेत त्यांचं पेमेंटही आपण लगेच करणार आहोत आणि त्यांना आपण माल पण पाठवणार आहोत. तर ज्या ज्या महिलांना असं काम करायचं आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल किंवा मेसेज करून आपल्या या गृहउद्योगाला जॉईन होऊ शकतात. तर महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिले हाच माऊली गृहउद्योगाचा प्रयास. धन्यवाद.